100 क्रॉस करून बरीच पुढे जाईल.
पण
दादा, तुम्ही काल म्हणालात की पैजा लावा, कारण तुम्ही जर पैजा लावायला असाल तर 120 100 पेक्षा जास्त जागांवर लावा.
100.
पुण्यात साधारण किती अपेक्षा तुम्हाला आहे जर 100चा आकडा क्रॉस करताय?
115,
बरं.
115ला मरण नाही असं माझं मत आहे. 93ची फिगर ही तुम्ही ABP माझा आणि काही जणांनी काढली आणि आमची जी सर्व एजन्सी आहे तिने सुद्धा 106 काढली. पण माझं असं मत आहे की 115च्या खाली आम्ही जाणार नाही.
हे पुण्याच्या बाबतीत. मुंबईत मात्र ज्या पद्धतीने एकूण ठाकरे बंधू एकत्र येऊन एक आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला आणि मात्र त्या ठिकाणी देखील चित्र तुमच्या बाजूने येताना झुकताना दिसतंय. काय मुंबईतही तेच चित्र असेल की त्याहीपेक्षा जरा अजून?
कालही सकाळी मतदानानंतर मी मांडलं, 14च्या आधी म्हणजे मोदीजींचा पंतप्रधान म्हणून उदय होण्याच्या आधी <clears throat> अशा प्रकाराने BJPला नामोहरम करण्याचे काही प्रयत्न तरी व्हायचे आणि थोडं यश पण मिळायचं, कारण ते गैरसमजुतीवर आधारित, म्हणजे गैरसमजूत निर्माण करून देणं लोकांची याच्यावर आधारित होतं. 14 नंतर लोक मोदीजींवर इतका विश्वास ठेवतात की इतरांचे आरोप प्रत्यारोपाला ते हे राजकीय आरोप आहेत असंच म्हणतात. आणि त्यामुळे मग उद्धवजी राज्य एकत्र येणं असेल, उद्धवजी राज्य एकत्र येणं हे मुंबई गुजरातला जोडणार आहे असा आरोप असेल, हे मराठी महापौर करणार नाही असा आरोप असेल, हे मराठी माणसांना न्याय देणार, या सगळ्यावर लोक विश्वासच हे हे काही नाही, मोदीजी अतिशय पारदर्शक माणूस आहे. आणि त्यामुळे जरी म्हणजे मी तर तुम्ही रिसर्चवाले आहात, तर ज्या दिवशी ते एकत्र आले त्या दिवसापासून मी हेच मांडतो आहे, यांच्या एकत्र येण्याने काही फायदा होणार नाही. आणि अतिशय ब्लंटली मी मांडत होतो की उद्धवजी 45, राजजी 20, 90 BJP, 40 Eknathji शिंदेची शिवसेना. तर मी काही भविष्यकार नाही, पण इतके वर्ष 47 वर्ष सामाजिक राजकीय काम, student movement, social movement, political movement, तर इतकं तर अनुमान यायलाच पाहिजे. आणि इतकं अनुमान यायला येत नसतील तर मग काम करण्याला काय मजा आहे. आणि त्यामुळे मुंबई क्लिअर.
दादा, हे झालं मुंबई पुण्याच्या बाबतीत. तुम्ही सांगली कोल्हापूरकडे पण लक्ष दिलं होतं, तिकडे देखील तुम्ही सगळी जबाबदारी पार पाडली. काय तिकडे चित्र असेल? तिकडेही BJP Mahayuti?
तिकडे पहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकमेव महानगरपालिका कोल्हापूर, ज्या तिन्ही पक्षांची महायुती करण्यामध्ये मी आता माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना म्हणणार आहे की आम्ही म्हणा, मी नाही, टीम वर्क करते, व्यक्ती अहंकार रिफ्लेक्ट करते. आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मेहनत घेऊन कोल्हापूरला महायुती महाराष्ट्रात एकमेव, मुंबई पण नाही.